नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण लातूर या जिल्ह्यातील ताजे बाजारभाव बघणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी लातूर या जिल्ह्यातील ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचा बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांना तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना बी हा नक्की व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लातूर या जिल्ह्यात सात जुलै दोन हजार पंचवीस मध्ये ज्वारीमध्ये रबरीमध्ये दहा कुंड्या जास्ती दरमध्ये अडीच हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये. तसेच हरभरा लालमध्ये सहा कुंड्याची जास्ती दरमध्ये पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये पाच हजार रुपये. तसेच तूरमध्ये लालमध्ये दोन हजार पाचशे अठ्ठेचाळीस कुंड्या जास्ती दरमध्ये सहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास. तुडीतमध्ये पन्नास कुंड्या जास्तीत दरमध्ये सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दरमध्ये सात हजार रुपये. तसेच करडीमध्ये सफेदमध्ये चोपन्न कुंड्या जास्तीत दरमध्ये सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये सात हजार रुपये. तसेच soyabean पिवळीमध्ये पाच हजार आठशे पंच्याण्णव कुंड्या जास्तीत दरमध्ये चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. हे होते आजचे लातूर जिल्ह्यातील ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की यावेळी शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.